नमस्कार. आम्हा आम्हाला जो आमची जी मागणी आहे.
तुमचं नाव सांगून सुरू करा.
नमस्कार, मी नितीन अशोक गायकवाड, मी सोलापूर साऊंड असोसिएशनचा अध्यक्ष. आमची जी मागणी आहे, आम्हाला अ, जी काही बंदी घालण्यात आलेली आहे अ, नियमामध्ये साऊंड सिस्टीम बाबतीत, तर ते आम्हाला आमचा व्यवसाय सुरळीत व कोणालाही त्रास न देता आमचा व्यवसाय सुरळीतपणे व्यवस्थित मधुर आवाजात आम्ही व्यवसाय करण्यासाठी तयार आहे. कोणाला त्रास न होईल ह्या या ह्या विषयाने आम्ही हा व्यवसाय करण्यास तयार आहे. तर आम्हाला आम्हाला जगण्यासाठी साऊंड सिस्टीम लावण्यात परवानगी मिळावी, एक बेस एक टॉप.
आता जे काल तुमची भूमिका होती सगळीकडचं लाईट आणि हे काढून घ्यायचं, त्या भूमिकेवर?
नाही, हा विषय तो चुकीचा आहे. आम्ही जिथे काही बुकिंग घेतलेले आहेत ग गणेश उत्सवाच्या अ, ह्याच्यामध्ये, ती बुकिंग आम्ही अ, लावलेलं जे काही मटेरियल आहे तो आम्ही काढत नाही आहे. आणि काही जे अ, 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 आजपासून जे आमचं म्हणजे काल जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये जे आमचं अ, समन्वयक जे ठरलेलं आहे संघटनेचं की आजपासून आम्ही कुठलेही येथील पुढचे ऑर्डर घेणार नाही व कुठल्याही प्रकारची सेवा आम्ही देणार नाही.